उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी देऊ असं विधान केलं आणि हे विधान केल्यानंतर विरोधकांकडून तीव्र प्रतिक्रिया सुद्धा उमटलेल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कोर्टाने निकाल दिलेला नाही, अजित पवारांना इतकी घाई का असा खडा सवाल खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे, विचारलेला आहे. तर गरिबांचं कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्यांना आम्ही पुन्हा मंत्रिमंडळात येऊ देणार नाही असं सुद्धा सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
न्यायालयीन आपण जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा अहवाल आला नाही. जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू, असंच मी म्हणलं. त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणलं नाही. मग ते काय माझी चूक आहे का? त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कुणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे, असं माझं मत आहे.
कोणाला क्लीन चिट दिलेले आहेत, मिळणार आहे, हे आधीच ठरलेलं असतं, त्याविषयी न बोललेलं बरं. धनंजय मुंडे यांना क्लीन चिट देण्याचं काम कोण करत आहे मला माहित नाही. सरकार कोणाचं आहे? ज्या प्रकरणामध्ये त्यांना जावं लागलं तो विषय अत्यंत गंभीर आहे. इतक्या घाईघाईनं एखाद्या मंत्र्याला परत मंत्रिमंडळात घेणं, अद्याप त्या खटल्याचा संपूर्ण निकाल लागायचा आहे Beed च्या देशमुख प्रकरणातला, लक्षात घ्या. एवढी घाई काय झाली अजित पवारांना?
जर कोणी चुकीचं काम करत असेल आणि कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त करत असेल ते maharashtra सहन करणार नाही. कितीही लढायला वेळ लागेल तरी आम्ही लढत राहणार आणि त्या कुटुंबाला ज्याच्या घरातला कर्ता पुरुष त्याची अमानुषपणे हत्या ज्यांनी केली आहे किंवा त्याच्या मागे जो पाठराखण करा, ज्यांनी त्यांना सगळ्यांना मदत केली, अशा सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये निर्णय प्रक्रियेत आम्ही येऊ देणार नाही.
लोकायुक्तांपुढे मी ती पूर्ण डिटेल्ड पिटिशन मांडली आहे. त्याच्यात त्यांच्या भ्रष्टाचाराचा अँगल आहे, त्यांच्या ऑफिस ऑफ प्रॉफिटचा अँगल आहे, अशा अनेक गोष्टी मी लोकायुक्तांपुढे मांडल्या आहेत आणि ती केस फुल प्रूफ आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी पण मंत्रिमंडळात परत यायचं स्वप्न बघणं सोडून द्यावं आणि अजित पवारांनी अशी विधानं करणं सोडून द्यावं, कारण ते कुठच्याही अँगलने परत मंत्रिमंडळात येऊ शकणार नाहीत.